मंडळी, मौसम है ऑसम, तर बनवूया मस्त गरमागरम sizzler. हॉटेलमध्ये खायचं म्हटलं की हजार दोन हजार रुपये खर्च आहे, पण अवघ्या दीडशे रुपयामध्ये संपूर्ण कुटुंबासाठी तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. आज आपण फ्राईड राईस अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. मग चला बनवूया vegsizzler. आधी आपण फ्राईड राईससाठीचा राईस कसा शिजवायचा ते बघूया. एका मोठ्या भांड्यामध्ये पाच कप पाणी, अर्धा चमचा मीठ, दोन चमचे तेल घालून पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. इथे मी दोन कप बासमती तांदूळ अर्धा तास स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि मग या पाण्यामध्ये हा तांदूळ घालून व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा, तांदूळ पूर्ण शिजवायचा. जसं आपण बिर्याणीसाठी अर्धवट तांदूळ शिजवतो तसा न शिजवता पूर्ण भात शिजवून घ्यायचा. बघाल तर त्याची कणी होते, म्हणजे तांदूळ शिजलेला नाही. भात पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. पाणी थोडं जास्तच घालायचं. दोन कप तांदूळ होता यासाठी पाच कप पाण्याचा वापर केला आणि तेल जरूर घाला, त्यामुळे भात छान मोकळा सळसळीत होतो. पूर्ण शिजलेला भात एखाद्या चाळणीमध्ये काढून पूर्ण थंड होऊ द्यायचा. जरासुद्धा कोमट किंवा गरम ठेवायचा नाही. पूर्ण थंड झाला की मगच त्याचा फ्राईड राईस बनवायचा. भात थंड होत आहे तोपर्यंत आपण पुढचे पदार्थ बनवूया. आज आपण अगदी बेसिक sizzler बनवणार आहोत. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कोबी स्वच्छ धुवून पुसून नंतर किसून घेतला. दोन गाजरही किसून घेतलेले आहेत. एक कप बारीक चिरलेला पातीचा कांदा, एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, दोन चमचे लसूण बारीक चिरून घातला आहे आणि आलं सुद्धा बारीक चिरूनच वापरलं. तुम्हाला हवं असेल तर आलं लसणाची पेस्टही वापरू शकता, पण बारीक चिरून घातल्यामुळे पदार्थ खायला अप्रतिम लागतात. त्यानंतर एक चमचा यामध्ये काळी मिरी पावडर वापरली, दोन चमचे घालायचा आहे डार्क सोया सॉस. हे सगळे पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये दोन चमचे रेड चिली सॉस सुद्धा घातलेला आहे. बरं, आज आपण Chinesepadarth बनवताना त्यामध्ये जरासुद्धा अजिनोमोटो किंवा टेस्ट मेकर पावडर वापरणार नाही. अगदी घरची चव आहे. चवीनुसार मीठ घातलं की अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि थोडासा खाण्याचा रंग सुद्धा घालायचा. फक्त पाव चमचा यामध्ये खाण्याचा लाल रंग घालायचा आहे. तो देखील तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा चालेल. आता हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे कोबीला पाणी सुटतं आणि त्यामध्येच आपल्याला हे बॅटर भिजवायचं आहे. इथे मी दीड कप मैदा घालून घेतला. मैदाही वापरायचा नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घालायचं. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे manchurian छान कुरकुरीत होतात. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बरं, बॅटर बनवताना त्यामध्ये वेगळं पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. कोबीचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच हे बॅटर चांगलं तयार होतं. जर तुम्ही जास्तीचं पाणी घालाल तर बॅटर अगदी पातळ होईल. तर इथे मी फक्त दीड कप मैदा आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर वापरलं. त्यामध्ये हे बॅटर बघा थोडंसं सैलसर तयार झालं आहे. लगेचच manchurian तळायचे आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा.
manchurian तुम्हाला किती लहान किंवा मोठे हवे त्या आकारामध्ये बनवायचे, पण तळताना मात्र गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा, म्हणजे आतून छान सॉफ्ट आणि वरतून अगदी कुरकुरीत manchurian तयार होतात. पण ते पूर्ण तळले गेले आहे की नाही कसं ओळखणार, तर तेलावर जेव्हा manchurian तरंगतात म्हणजेच ते व्यवस्थित आतपर्यंत तळले गेलेले आहेत. अगदी कुरकुरीत manchurian तळून घ्यायचे आहे. बघता क्षणी खावेसे वाटतील. आणि खरं सांगू तर manchurian बनवणं म्हणजे सगळ्यात सोपा पदार्थ. अशाच पद्धतीने सगळे manchurian बनवले आहे आणि बघाल तर बघता क्षणी खावेसे वाटतील. एक प्लेट मंचुरियनच्या किमतीत तुम्ही परातभर manchurian घरी मनसोक्त खाऊ शकता. हे झाले ड्राय manchurian. आपल्याला थोडीशी ग्रेव्ही हवी म्हणून पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की गॅस हा मोठ्या आचेवर ठेवायचा. पाव चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, एक चमचा बारीक चिरलेलं आलं आणि लसूण घालायचं आहे. आलं लसणाची पेस्ट वापरायची नाही तर बारीक चिरूनच घालायचं. त्यानंतर शिमला मिरची, कांदा, कोबी आणि पातीचा कांदा. हिरव्या पातीचा जो कांदा आहे तो मी इथे वापरला, तुम्ही साधा कांदा सुद्धा वापरू शकता. तेलावर हे एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घेतलं की एक चमचा डार्क सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस आणि एक चमचा टोमॅटो केचप घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही ग्रेव्ही थोडीशी घट्टसर व्हावी यासाठी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. ग्रेव्ही तुम्हाला किती पातळ किंवा घट्टसर हवी त्यानुसार हे बॅटर बनवायचं आहे. तयार केलेलं बॅटर लगेचच पॅनमध्ये घालून घेऊ. पुन्हा एकदा अर्धा कप पाणी घातलं कारण अजून ते शिजणार आहे. कॉर्नफ्लॉवर घातलं आहे त्यामुळे मिश्रण घट्टसर होतं म्हणून थोडं पाणी जास्तच घालायचं. पाव चमचा मीठ घालून घेतलं की एक ते दोन मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर इथे पाव चमचा अजिनोमोटो किंवा टेस्ट मेकर पावडर वापरू शकता. दोन मिनिटं ग्रेव्ही चांगली शिजवून घेतली की लगेचच त्यामध्ये घालायचे manchurian, पण सगळे वापरलेले नाही, मी थोडेच manchurian इथे वापरले आहे. पुन्हा एकदा एक ते दोन मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर वापरायची आहे, कारण आपण अजिनोमोटो किंवा टेस्ट मेकर पावडर वापरलेली नाही. आता बघाल तर मस्त घट्टसर ही ग्रेव्ही तयार झाली. सगळ्यात शेवटी यावर कोथिंबीर किंवा पातीचा कांदा घालायचा. हा पदार्थ तर तयार झाला आणि लगेचच आपण फ्राईड राईस बनवूया. फ्राईड राईस बनवण्यासाठी शक्य असेल तर एखादं मोठं भांडं घ्या, ज्यामुळे राईस व्यवस्थित हलवता येतो. दोन चमचे तेल घालून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक चमचा बारीक चिरलेला लसूण, आलं आणि एक चमचा मी इथे मिरची पेस्ट वापरली आहे. हे सगळं एक एक चमचा घ्यायचं. आलं लसणाची पेस्ट अजिबात वापरू नका. आता तेलावर हे चांगलं परतवून घेतलं थोडंसं रंग बदलेपर्यंत. लगेचच यामध्ये भाज्या घालायच्या. तर एक वाटी फरसबी म्हणजे बीन्स अगदी बारीक चिरून घातले, एक वाटी गाजर, एक शिमला मिरची थोडी मोठ्या आकारातच कापून घ्यायची. त्यानंतर एक कांदा तोही मोठ्या आकारात कापून घेतला आणि तेलावर हे चांगलं परतवून घ्यायचं. पातीचा जो कांदा असतो तो कोवळा असतो म्हणून इथे मी तो वापरला.
अर्धा चमचा मीठ घातलं आहे. मीठ घातल्यामुळे भाज्या लवकर शिजल्या जातात. आता तीन ते चार मिनिटं भाज्या चांगल्या शिजवून घेतल्या की लगेचच यामध्ये एक चमचा काळी मिरी पावडर घालायची. काळी मिरी पावडर नसेल तर सफेद मिरी पावडर वापरायची आहे. आता हे चांगलं परतवून घेतलं की लगेचच यामध्ये आपण जो भात शिजवून थंड करण्यासाठी ठेवला होता तो घालायचा. भात पूर्ण थंड झाला की बघा एक दाणानी दाणा मस्त मोकळा सळसळीत होतो. यासाठी फ्राईड राईस बनवताना भात आधी शिजवून थंड करून घ्यायचा, मगच त्याचा राईस बनवायचा आहे. भात पूर्ण थंड झाला की मस्त मोकळा सळसळीत राईस तयार होतो. फ्राईड राईस बनवताना शक्यतो बासमती किंवा शेला राईसचा वापर करा, म्हणजे अगदी विकत जसा फ्राईड राईस मिळतो तसाच तुम्ही घरी बनवू शकता. तयार आहे गरमागरम वाफाळता असा फ्राईड राईस. बनवायला अगदी सोपी रेसिपी. थोडासा पातीचा कांदा घालून घेतला की गरमागरम हा राईस तयार झाला खाण्यासाठी. विकतची चव हवी असेल तर टेस्ट मेकर वापरा किंवा अजिनोमोटो, पण मी म्हणेल काहीही गरज नाही, अगदी परफेक्ट असा फ्राईड राईस तयार झाला. हॉटेल स्टाईल sizzler बनवायचं त्यासाठी ही sizzler प्लेट असायला हवी. तर ही जी प्लेट आहे ती लोखंडाची आहे आणि खाली स्टँड मात्र लाकडी आहे, कारण ही प्लेट फार गरम असते, हाताला चटका बसू नये म्हणून लाकडी स्टँड देतात. तर दोन वेगळ्या प्रकारचे मी हे sizzler प्लेट मागवल्या. यामध्ये वेगवेगळे आकार आणि साईज येतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. पण जर नसेलच घ्यायचं तर अगदी लोखंडाच्या तव्यावर सुद्धा तुम्ही sizzler बनवू शकता. एक प्लेट मी लोकल मार्केटमधून घेतली आहे आणि एक ऑनलाईन मागवली. तुम्हालाही हवी असेल तर मी म्हणेल ऑनलाईनच मागवा, कारण लोकल मार्केटमध्ये महागही आहे आणि लवकर मिळत देखील नाही. ही प्लेट स्वच्छ घासून धुवून घेतल्यानंतर गॅसवर दहा मिनिटं गरम होण्यासाठी ठेवायची. ही प्लेट एकदम कडकडीत गरम होत आहे तोपर्यंत सिझलरमधला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे फ्रेंच फ्राईज. कोणतंही sizzler खा, त्यामध्ये फ्रेंच फ्राईज असतातच. हे फ्राईज कसे बनवायचे, कसे स्टोअर करायचे याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. तर हे फ्राईज चांगले तळून होत आहेत, छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे किंवा मग तुम्ही रेडीमेड फ्राईजसुद्धा वापरू शकता. पण मी म्हणेल एकदा घरी बनवा, तुम्ही सहा महिने हे फ्राईज खाऊ शकता. फ्रेंच फ्राईज छान कुरकुरीत तळून घेतले तोपर्यंत प्लेट चांगली कडकडीत गरम झाली आहे. ही या लाकडी स्टँडमध्ये ठेवून घ्यायची. त्यावर कोबीचे हे पानं ठेवायचे, पण ते आधी अर्धा तास मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचे. कोबीची पानं ठेवून घेतली की तयार केलेले सगळे पदार्थ यावर घालून घ्यायचे आहे, पण ते अगदी पटापट, जराही वेळ वाया घालवायचा नाही. प्लेट जितकी जास्त गरम असते तितकंच हे sizzler अप्रतिम लागतं. यामध्ये फ्राईड राईस, vegmanchurian, तर इथे मी ड्राय मंचुरियनसुद्धा घातले आहेत. सगळ्यात शेवटी यावर फ्रेंच फ्राईज घालायचे. sizzler तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता. जवळपास वीस ते पंचवीस प्रकार सिझलरचे आहे, त्यापैकी हे अगदी बेसिक सहज कुणीही बनवेल. सगळ्यात शेवटी प्लेटवर एक चमचा बटर घालायचं आणि मग बघा मस्त धुवाधार असं sizzler तयार झालं. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.